नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूचा संचालक. हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. जेव्हा आपण रेस्टॉरंटला जातो, आपली फॅमिली बरोबर असली तर आपलं फार कन्फ्युजन असतं. रोटी घ्यावी, बटर रोटी घ्यावी, नान घ्यावा, पेशावरी नान घ्यावा. या सर्वांना चांगला पर्याय असा आपण इथे उपलब्ध केलेला आहे, ती म्हणजे ब्रेड बास्केट. या ब्रेड बास्केटमध्ये आपण 6 पद्धतीचे वेगवेगळ्या रोटी, वेगवेगळे प्रकार इथे देतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण मेस्सी रोटी, त्यानंतर पालक रोटी, मेथी पराठा, कुलचा, पेशावरी नान आणि गार्लिक नान या गोष्टी आपण 6 गोष्टी आपण एका डिशमध्ये सर्व करतो. जेव्हा आपली मोठी फॅमिली रेस्टॉरंटला येते तेव्हा आपण ब्रेड बास्केट ही आपण आवर्जून मागवू शकता आणि वेगवेगळ्या रोटी, वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रेडचा आस्वाद घेऊ शकता. ॲक्च्युली आता आपलं रेस्टॉरंट जर बघितलं तर हे मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक 3वर आहे आणि हा अत्यंत वर्दळीचा महामार्ग आहे. हा मुंबईपासून आग्र्याला म्हणजे दिल्लीला जोडला जातो आणि इथे येणारा कस्टमर बेस पण हा वेगवेगळा म्हणजे इंदोर, नाशिक, मुंबई, पुणे, बेंगलोरपासून सर्व कस्टमर बेस आहे. त्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या डिमांड असतात आणि त्या डिमांड आपण सगळ्या लक्षात घेऊन विविध प्रकारचे ब्रेड्स म्हणतात इंग्लिशमध्ये, त्यांना हे ठेवलेले आहेत. हे सगळं बनवत असताना आपण किचनमध्ये खूप काळजीपूर्वक हे सगळं बनवतो. जेव्हाही आता तंदूरचे पदार्थ सगळीकडेच भेटतात, सर्व हॉटेल्सला भेटतात, पण आपल्याकडे हायजेनिक म्हणजे तंदूरवाले आपले जे शेफ आहेत हे सुद्धा आपले उत्तराखंडचे शेफ आहेत, त्यांची एक मास्टर की आहे त्या याच्यात, ते असे सगळे शेफ वगैरे घेऊन आपण त्यांच्याकडनं हे सर्व पदार्थ बनवून घेत असतो. आता तुम्ही म्हणणार रोटीमध्ये काय फरक आहे, तिकडे पण साध्या हॉटेलला पण तशीच रोटी भेटणार आहे आणि मोठ्या हॉटेलला पण सेम रोटी भेटणार आहे. रोटीमध्ये पण भरपूर प्रकारच्या क्वालिटीज असतात, आट्याची रोटी, त्यानंतर मैद्याची रोटी, गेहू रोटी. तर आपण इथे रोटी बनवत असताना फक्त गव्हाची रोटी बनवतो. आपलं हॉटेल हायवेला असल्यामुळे हा जो कस्टमर बेस आहे हा सगळा ट्रॅव्हलिंग करणार आहे आणि त्यांना प्रवासात त्रास होऊ नये म्हणून आपण गव्हाकडे जास्त फोकस करतो. मैदा हा पोटात चिटकून राहतं, ते पचनाला वेळ लागतं, त्यामुळे आपण गव्हाची रोटी इथे ठेवलेली आहे आणि विविध प्रकारचे रोटींची आपण एक बास्केट तयार केलेली आहे. ह्या सर्व खाद्यपदार्थांची जर आपल्याला चव चाखायची असेल, जर आपण मुंबईहून निघालेत तर मुंबईच्या पुढे नाशिक, नाशिकहून 80-90 किलोमीटरवर आपलं हॉटेल आहे. मालेगावच्या अलीकडे 8 किलोमीटरवर मुंगसे या गावात आपलं हॉटेल आहे. तर तुम्ही इथे इझिली पोहोचू शकता आणि नक्कीच एकदा येऊन आणि या सर्व पदार्थांची चव चाखा. नमस्कार.